नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आपण आता सविस्तर व्हिडिओ बघूयात. केंद्रीय अर्थसंकल्पाची प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारीला अर्थसंकल्प हे सादर करणार आहेत. विविध क्षेत्रे आणि करदात्यांना केंद्रीय अर्थसंकल्पाकडून मोठ्या अपेक्षा असतात. त्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना तर भरपूरच असतात, पण या अपेक्षा कितपत पूर्ण होतील हे अर्थसंकल्प सादर झाल्यानंतरच समजत असते. एका मीडियाने दिलेल्या माहितीनुसार नोकरदारांसाठी चांगली बातमी समोर येण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये घरभाडे भत्ता संदर्भात बजेटमध्ये बदल दिसू शकतात. अर्थ मंत्रालयातील सूत्रांवर विश्वास ठेवायचे झाल्यास विविध शहरांमध्ये काम करणाऱ्यांना मोठा दिलासा देण्याची तयारीही चालू आहे. विशेषतः बंगळुरू, पुण्यासारख्या शहरात राहणाऱ्यांसाठी चांगली बातमी समोर येऊ शकते. अर्थसंकल्प 2024मध्ये वित्तमंत्री HRA अंतर्गत उपलब्ध कर सूटमध्ये बदल करू शकतात. सध्या बिगर मेट्रो शहरांमध्ये काम करणाऱ्या किंवा मिळणाऱ्या कर सवलतीची व्याप्ती वाढवण्याची शक्यता आहे. मेट्रो शहरांव्यतिरिक्त इतर शहरांमध्ये राहणाऱ्या रहिवाशांसाठी देखील घोषणा आहे. सध्याच्या व्यवस्थेत मेट्रो आणि बिगर मेट्रो शहरांसाठी घरभाडे भत्त्यामध्ये नियम करण्यात आलेले आहेत. 4 मेट्रो शहरांमध्ये HRA अंतर्गत बेसिक प्लस DA एकत्र करून 50% कर सूट उपलब्ध आहे. तसेच इतर शहरांमध्ये बेसिक DAसह HRAमध्ये 40% सूट देण्याची तरतूद आहे. आता बजेटमध्ये नॉन मेट्रो शहरांमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी HRA सूट मर्यादा 50% वाढवली जाऊ शकते. याशिवाय नोकरदार नसलेल्या व्यक्तींसाठी दरवर्षी HRAमध्ये उपलब्ध 60,000 रुपयांची सूट देखील वाढवली जाऊ शकते. तसेच ज्यांना पगार नाही किंवा पगार नसलेल्या व्यक्तींसाठी HRAवर कर सवलतीची मर्यादा ही 60,000 रुपयापर्यंत असणार आहे. बजेटमध्ये यात आणखी वाढ केली जाऊ शकते. सध्या कलम 80 GG अंतर्गत पगारदार नसलेल्या व्यक्तींना घरभाडे भत्ता म्हणजेच HRAवर कर सूट मिळते. ती दरमहा मर्यादा 5,000 रुपये आहे आणि आर्थिक वर्षात कमाल 60,000 रुपये आहे. ही मर्यादा वाढवण्याचा विचार केला जाऊ शकतो. HRAवर प्राप्तिकराचा दावा करण्यासाठी महत्त्वाची अट म्हणजे करदाता भाड्याच्या घरात वास्तव्याचा असावा. प्राप्तिकर कायद्याच्या कलम 10(13) अ मध्ये अंतर्गत HRA घर भाडे भत्तामधून कर सूट मिळू शकते. एकूण उत्पन्नातून HRA वजा करून एकूण करपात्र उत्पन्नाची गणनाही केल्या जात असते.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.